नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ aaryajoshi नवरात्र विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र विशेष भाग तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. यामध्ये मी तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. ही माहिती कदाचित तुम्हाला कुठेही अवेलेबल नसेल किंवा अवेलेबल असेल तर ती चुकीच्या पद्धतीने असू शकते. मी असं म्हणणार नाही की ती चुकीचीच असेल, पण कदाचित आमच्याकडनं आलेली जी माहिती आहे ती जास्त अभ्यासपूर्ण असेल. याच्यामध्ये साध्या साध्या सोप्या पण तुमच्या गरजेच्या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. यामध्ये अगदी घटस्थापनेपासून, अष्टमीच्या पूजेपासून, दसऱ्यापासून ते तुम्ही या नवरात्रामध्ये कोणती उपासना करावी, कोणत्या गोष्टी करायला हव्यात, कोणत्या गोष्टी नाही करायला हव्यात, कोणत्या गोष्टी तुम्ही करू शकता, या सगळ्या गोष्टींची माहिती आहे. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे आपण लिखित स्वरूपात अर्थात PDFमध्ये सुद्धा काही माहिती देणार आहोत आणि त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. जे लोक ग्रुपमध्ये जॉईन नाही आहेत त्यांनी सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आपला कम्युनिटीचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये हा PDF लवकरच पाठवण्यात येईल आणि जे लोक नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर आपला कम्युनिटी ग्रुप जॉईन करा. आपल्या ब्रह्मतेज परिवाराला आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि अजून अजून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. त्याच्यासाठी आपलं फेसबुक पेज आणि आपलं यूट्यूब चॅनल याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. यानंतर येणाऱ्या नवरात्राच्या सिरीजमध्ये तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही ब्रह्मतेजच्या नंबरवरती वैयक्तिकरित्या पाठवू शकता. त्याही प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. त्यामुळे नवरात्र सिरीजसाठी आमच्याबरोबर कनेक्टेड राहा. धन्यवाद.